नमस्कार डब्ल्यूएच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत आहे मी शीतल खवसे आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स वाडी नागपूर आम्ही असतो बातम्यांच्या पुढे बातम्यांच्या मागे बातम्या लपवत नाही दाखवितो मग ते राजकारण असो किंवा सामाजिक भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व तुम्ही सुद्धा महत्व बघूया आजची विशेष छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आजच्या आपल्या या मेळाव्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले सन्मान्य संदीप जोशीजी मुन्ना यादवजी रितेश गावंडेजी किशोर वानखेडेजी राजाभाऊ लोखंडेजी रमेश भंडारीजी नंदाताई जिचकार सोनालीताई कडू प्रमोदजी तभाने विवेकजी तरासे बंडूजी गायकवाड विमलजी श्रीवास्तव संजयजी उगले वर्षाताई चौधरी राजू वाघ नितीन महाजन विवेक मेंढी कल्पनाताई तडस शालिकजी कडू अनुसुया गुप्ता उमेशजी कडू प्रवीणजी चौधरी त्याचप्रमाणे योगेश थापे अजय डागा सर्वच मंचावरील मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि माझ्या भावांनो आज बांधकाम कामगार मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केला खरं म्हणजे बांधकाम कामगारांना सामाजिक सुरक्षा मिळाली पाहिजे याकरता एक कायदा तयार झाला आणि त्या कायद्यामध्ये जेवढं काही बांधकाम चालतं त्याचा मॅन्डेटरी काही पैसे हे या मंडळात जमा करावे लागतील अशा प्रकारचा नियम झाला पण हा नियम जरी असला तरी देखील त्याचं पालनही योग्य प्रकारे होत नव्हतं आणि बांधकाम कामगारांना त्याचे फायदे मिळत नव्हते जेमतेम तीन चार लाख बांधकाम कामगार नोंदित होते त्यावेळी मी मुख्यमंत्री झालो आणि मुन्नाजींना या मंडळाचं अध्यक्ष आपण केलं आणि त्याचवेळी देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांनी देखील आम्हाला हे सांगितलं की बांधकाम कामगारांकरता वेगवेगळ्या वेग योजना सुरू झाल्या पाहिजेत त्यांचं रजिस्ट्रेशन झालं पाहिजे आणि मग आपण मोठ्या प्रमाणात रजिस्ट्रेशन सुरू केलं मला आठवतं की पाच लाखावर हे रजिस्ट्रेशन आपण वीस लाखापर्यंत नेलं आज जवळपास अडतीस लाखांपर्यंत हे आपण रजिस्ट्रेशन नेलेलं आहे आणि हे जे सगळे नोंदित बांधकाम कामगार आहेत अशा सगळ्यांकरता मग वेगवेगळ्या वेग योजना आपण सुरू केल्या या योजनांमध्ये त्यांच्या पाल्यांना मुलांना शिक्षणाकरता स्कॉलरशिप देण्याचा निर्णय आपण घेतला पहिली पासनं वेग तर ग्रॅज्युएशनपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या स्कॉलरशिप आपण देतो त्यांना जर आयकॉनिक इन्स्टिट्यूशनमध्ये ऍडमिशन मिळाली तर त्याची सगळी फी देखील आपण त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला आमचे जे हे कामगार आहेत यांच्या परिवाराला पाच लाखापर्यंतचा सगळा इलाज हा मोफत देण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी केला एवढंच नाही तर कौशल्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून मुलांना स्किल ट्रेनिंग देण्याचा निर्णय आपण केला यासोबत आपले जे हे काही बांधकाम कामगार आहेत जे स्वतः काम करतात पण त्यातल्या अनेकांचं स्वतःचं घर नव्हतं आपण त्यांच्याकरता अटल आवास योजना सुरू केली आणि निर्णय केला प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत दोन लाख रुपये आणि अटल आवास योजनेच्या अंतर्गत दोन लाख रुपये असे चार लाख रुपये ज्या बांधकाम कामगाराच्या जवळ स्वतःचं घर नसेल त्याला चार लाख रुपये देण्याचा निर्णय आपण केला आणि त्यासोबत त्यांना सगळ्या प्रकारचं ट्रेनिंग देऊन या टूल किट असतील भांडी असतील अशा प्रकारची सगळी मदत ही त्यांना देण्याचा आपण निर्णय केला आणि आज मला अतिशय आनंद आहे की पुन्हा आपलं सरकार आल्यानंतर अत्यंत वेगाने आपण हे काम सुरू केलेलं आहे आज बांधकाम कामगारांना हे जे कार्ड या ठिकाणी आपण देतोय मुन्नाजींनी सांगितलंय खरंय हे कार्ड केवळ भांड्यापुरतं मर्यादित नाही आहे तर या कार्डामुळे आपल्या मुलांना शिक्षणात मदत मिळणार आहे या कार्डामुळे आपल्या परिवाराला जो काही कधी आजारी झालं तर इलाजामध्ये मदत मिळणार आहे आपल्या परिवाराला घराकरता त्याच्यात मदत मिळणार आहे आणि अनेक योजना आहे जवळजवळ दहा बारा योजना म्हणजे त्याच्यामध्ये इन्शुरन्सची योजना आपण तयार केली आहे सगळे जे आपले बांधकाम कामगार आहेत त्यांना इन्शुरन्स देऊन त्यांना अपघात झाला दुर्दैवाने कोणी जखमी झाला तर त्याला पैसे मिळणार आहेत एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याला पैसे मिळणार आहेत सामाजिक सुरक्षिततेकरता ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत ज्याच्याकडे कार्ड असेल त्याला या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळणार आहे एक प्रकारे हे जे कार्ड आहे हे तुमचं कवच आहे की जे कवच तुमच्याकडे असेल तर निश्चितपणे भविष्यामध्ये खूप गोष्टी आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणात हे रजिस्ट्रेशन आपण सुरू केलं आणि मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी आपल्या सर्व नगरसेवकांनी प्रयत्न केला आणि मुन्नाजींच्या माध्यमातनं मोठं रजिस्ट्रेशन करून आज कार्ड आपण या ठिकाणी वाटतोय आणि ज्यांना कार्ड मिळणार आहेत त्यांना किट भांडी सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांना कूपन मिळेल त्या माध्यमातून मिळणार आहे मला असं वाटतं की आपलं जे सरकार आहे मोदीजींच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार हे सातत्याने सामान्य माणसाच्या जीवनात काय परिवर्तन करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आपण करतो आपल्याला कल्पना आहे आपण लाडकी बहीण योजना सुरू केली आज आपण वर्षाला अठरा हजार रुपये महिन्याला पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये देतो आता ज्यांचे फॉर्म ऑगस्टच्या शेवटच्या महिन्यात नंतर ऑगस्टच्या शेवटच्या वीक नंतर भरले गेले आहेत अशा सगळ्या लोकांना ऑगस्ट आणि सप्टेंबरचे जे पैसे आहेत ते आता आपण या महिन्याच्या शेवटी देऊ ऑक्टोबरमध्ये पुन्हा ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे देऊ त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेसच्या लोकांनी कितीही प्रयत्न केला तरी लाडकी बहीण योजना आम्ही बंद होऊ देणार नाही हा देखील माझा तुम्हाला शब्द आहे आपल्याला माहिती आहे काँग्रेसचे नेते या योजनेच्या विरुद्ध हायकोर्टमध्ये गेले हायकोर्टात जाऊन त्यांनी सांगितलं ही योजना म्हणजे पैशाचा अपव्यय आहे आपण ज्या महिलांकरता योजना सुरू केल्या मग लाडकी बहीण योजना असेल किंवा लेख लाडकीसारखी योजना असेल की ज्या योजनेमध्ये घरी जर कन्या रत्न तुम्हाला प्राप्त झालं तर ती अठरा वर्षाची होतपर्यंत आपण एक लाख रुपये त्या मुलीला देतो जन्माला पाच हजार रुपये देतो पहिल्या वर्गात पाच हजार रुपये देतो चौथ्या वर्गात सहा हजार रुपये देतो सातव्या वर्गात सात हजार रुपये देतो अकराव्या वर्गात दहा हजार रुपये देतो असं करत जवळजवळ एक लाख रुपये आपण या मुलीकरता देतो ही लेख सारखी योजना आपण केली एस मध्ये महिलांना प्रवास पन्नास टक्के पैशात करता येईल अशा प्रकारची सवलत त्या ठिकाणी केली आणि सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर आता आपल्या मुलींना उच्च शिक्षणाकरता एकही पैसा द्यावा लागणार नाही प्रायव्हेट कॉलेजमध्येही मुलींना उच्च शिक्षण मोफत आपण केलेलं आहे सरकार आता आपली फी त्या ठिकाणी भरणार आहे अशा प्रकारची व्यवस्था आपल्या सरकारने केली आहे एवढंच नाही तर आमच्या मुलांना देखील हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी कंवा आणि शिकासारखी योजना आली की ज्या योजनेमध्ये आमच्या मुलांना ज्या आस्थापना नोकरी देतील त्या आस्थापनांना एक वर्षापर्यंत या मुलांचा दहा हजार रुपयापर्यंतचा पगार हा सरकार देत आहे दहा लाख लोकांना आपण नोकऱ्या देतोय त्यातल्या जवळपास दीड लाख लोकांना नोकऱ्या आपण ऑलरेडी दिलेल्या आहेत मी तुम्हालाही विनंती करेन की या योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ आपण घेतला पाहिजे आणि त्यातनं एकदा एक, एक वर्षपर्यंत एखाद्या आस्थापनेत काम केलं आपलं काम चांगलं असेल तर त्या ठिकाणीच परमनंट नोकरी देतील काही कारणाने ते देऊ शकले नाही तर एक वर्षाचा अनुभव आपल्याकडे असेल ज्याच्या आधारावर आपल्याला खाजगी नोकरी देखील करता येईल किंवा त्याच सोबत मोठ्या प्रमाणात आपल्याला एखादा धंदा देखील उघडता येईल आपल्याला कल्पना आहे की देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांनी तर बचत गटाच्या माध्यमातून एक अशी क्रांती आणली आहे की ज्यातनं त्यांनी आपल्या महिलांना लखपती दिदी बनवायचं ठरवलं आहे परवा आम्ही जळगावला कार्यक्रम केला महाराष्ट्रातल्या अकरा लाख बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद आज एवढंच पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत डब्ल्यू एच न्यूज सोबत रहा, चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा फेसबुक इंस्टाग्राम वर फॉलो करा जाहिरात देऊन आर्थिक मदत करा धन्यवाद